नमस्कार मित्रांनो, आज आपण यशकुंड फारदाना फारदाना यशकुंड शिकणार आहोत. आपल्याकडे एक बॉडी बिल्डर खतरनाक पोरगा आहे आणि एक आहे केनियाचा डब्ल्यू डब्ल्यू एफचा पैलवान, कटिंग कधीच करत नाही. चेक करा. Hello friends, welcome to Saad English Academy. आपण एक प्रकारची सिरीज सुरू केली आहे घरी बसून इंग्रजी शिकण्याची. काय मुलांना क्लासमध्ये येण्याचा वेळ नसतो, काही लोकांना कामं असतात, काही लोकांच्या नोकरी असते, काही लोकांचा बिझनेस असतात. कामामध्ये सर्वजण अडकून गेलेले आहेत. म्हणून मी घर बसल्या तुम्हाला इंग्रजी शिकवण्यासाठी प्रयत्न करत आहे. मग आज तुम्ही विचार करणार की आज आपण काय शिकणार आहोत. सर्व आज आपण सर्वात महत्त्वाचा भाग शिकणार आहोत, सर्वात महत्त्वाचा भाग. मग आता तुम्ही म्हणा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे काय? तर बघा, इंग्रजीमध्ये वाक्य बनवताना तुम्हाला क्रियापद म्हणजे verb, verb म्हणजेच क्रियापद याची गरज पडते. आता क्रियापद म्हणजे काय? ॲक्शन. काय असते? ॲक्शन असते. मग ॲक्शन अलग अलग प्रकारचे असतात. प्रत्येक वाक्यामध्ये ॲक्शन येते, कारण ॲक्शन शिवाय वाक्य बनत नाही. जसं आता मी कोणते ॲक्शन करतोय? शिकवण्याची ॲक्शन करतोय, बरोबर आहे. आता तू इकडे बेटा, हा इकडे. आता मी याला समजा डोक्यावर मारतोय, तर मी कोणती ॲक्शन केली? मारण्याची ॲक्शन केली. ओके, मी त्याची गच्ची पकडून दिली असं पकडणार, तर काय झालं? गच्ची पकडण्याची म्हणजे त्याला म्हणतात मेन verb, ॲक्शन म्हणतात ना. दोन मिनिटं बेटा. मग आता क्रियापद दोन प्रकारचे असतात, एक आहे मेन आणि एक आहे हेल्पिंग. हेल्पिंग म्हणजे काय? फक्त मदत करणारा, फक्त हेल्प करणारा. आणि मेन म्हणजे काय? जसं आपली मान आहे, याच्याशिवाय कोणतेही जे काय असेल आपलं मान, एकदा ती थोडं सुटलं. Verb म्हणजे काय? की जे काम तुम्ही दररोजच्या लाईफमध्ये करतात आणि ते अनलिमिटेड आहे. काय ते? अनलिमिटेड. तुम्ही कोणतेही वाक्य घ्या, जसं फॉर एक्झाम्पल मी खातोय, कोणते ॲक्शन करतो मी? खाण्याची ॲक्शन करतोय. मी लिहितोय, लिहिणे. मी चालतोय, चालणे. आता मी कोणते ॲक्शन करतोय? डान्स, डान्स करणे, बरोबर आहे. मी ॲक्शन करतोय शिकवण्याची, शिकवणे. मी विचार करतोय, विचार करणे. यांना म्हणता मेन verb. आणि हेल्पिंग verb किती आहेत? चोवीस आहेत. जसं am, is, are, was, were, do, does, did, have, has, had, can, could, may, might, must, should, would, ought to, dare, need to, shall, will.
तर आता बघा, हेल्पिंग verb म्हणजे काय? फक्त तो मदत करणार आहे, त्याचं एवढं महत्वाचं काम नसतं. पण याचा अर्थ असा नाही की ते महत्वाचं नाही आहे. जसं आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो मेन verb आणि हेल्पिंग verb मध्ये फरक काय. तुम्ही मुन्नाभाई पिक्चर पाहिलाय? मुन्नाभाई बघा, आता हा मुन्नाभाई आहे, ओके, हा मुन्नाभाई, ओके, आपला हा मुन्नाभाई आणि हा बिचारा गरीब सर्किट. तर चित्रपटामध्ये, हा जो चित्रपट आहे, चित्रपटामध्ये कोण मेन होतं? मुन्नाभाई होता. जर मी या मुन्नाभाईला चित्रपटातून काढून टाकलं, लोक तो चित्रपट पाहतील का? सांगा मला. कारण मेनच नाही ना. मग समजा हा जो सर्किट आहे, सर्किट याला मी काढून टाकलं आणि मुन्नाभाई राहू दिला तरी लोक पिक्चर पाहतील, कारण तो मेन आहे, रोल त्याचा मेन रोल आहे. तेच काम मुख्य क्रियापदाचं आहे. जसं आता मी शिकवतोय, समजा आता बघा मी शिकवत आहे, I am, मी शिकवत, मी शिकवित, मी शिकवत आहे. मी म्हणजे आय, आहे म्हणजे I am, आणि शिकवण्याला काय म्हणतात? टीच. काय म्हणतात? टीच. त्याला म्हणतात I N G. मग जो आहे ना आहे, मी शिकवत आहे, जो आहे हे त्यालाच म्हणतात हेल्पिंग verb, आणि जो शिकवणे त्यालाच म्हणतात मेन verb. आणि I am teaching किंवा वापरतात जे काम आत्ता चालू आहे, I am teaching. जसं आता फॉर एक्झाम्पल बेटा इकडे तू इकडे समजा आता हा पोरगा डान्स करतोय, काय करतोय हा? डान्स करतोय. बेटा फक्त असं असं ऍक्शन कर, गाणं म्हणू का मी? हा, डोंगी डोंगी नाचरे म्हणा दाजी बना ना. हा, आता कोणते ऍक्शन करतोय? डान्सिंगची करतोय, तर I N G वापर, जे काम आत्ता चालू असेल. जा बेटा, तर माझ्या मताने तुम्हाला मेन verb काय, मेन Verbचे प्रकार कसे आहेत हे तुम्हाला नक्की समजलं आहे. मग आता यांच्या टेन्समध्ये कसं वापर करायचा, यांच्या टेन्समध्ये जे बारा टेन्स आपण शिकणार आहे, म्हणजे मेन टेन्स तीन आहेत, present tense, past tense, future tense. यात मुख्य क्रियापदाचा आणि हेल्पिंग Verbचा वापर कसं करतात हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. कारण सर्वात बेसिक आणि सर्वात इम्पॉर्टंट हा जो भाग आहे तो तुम्हाला मी शिकवणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Okay, thank you very much.